नमस्कार सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत पाहूया मालगावे आणि मिरज महापालिकेचे माजी नगराध्यक्ष महादेव कुर्णे यांनी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीत कदम यांच्या उपस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केलाय यावेळी आनंद पुजारी अनुसूचित जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे मिरज शहरचे डॉक्टर मेहत्रे युवा पदाधिकारी चैतन्य कलगुडगी आदी मान्यवर उपस्थित होते शक्ती आणि महायुती यामध्ये सगळ्यांच इनकमिंग चालू आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत याचं कारण आहे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या विकासात्मक दृष्टिकोन त्याचबरोबर जो असणारा हा राज्य सरकारमधले हे थंपिंग मेजॉरिटी जे त्या ठिकाणी जनतेने दिले हा एक चांगला विकास आणि एक देशाचा वेगळ्या दिशेनं न्यायचा जो प्रवास आहे प्रगतीच्या दिशेनं याच्यावर विश्वास ठेवून त्यामुळे आज महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमीन चालू आहे भारतीय जनता पार्टीमध्ये चालू आहे चांगल्या पद्धतीनं आज कार्यकर्ते त्या ठिकाणी उत्साहात काम करतायत आणि मला वाटते की असं पद्धतीचा जो विकास करण्याचा विचार पुढे घेऊन जाणारे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आमदार विनय कोरे सावकर साहेब हे यांच्या विश्व विचारांवर आणि ह्याच्या त्यांच्या धोरणांवर विश्वास ठेवून ह्या पक्षामध्ये आज या ठिकाणी जिल्हा शहर जिल्हा कौंग, राष्ट्रीय काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष समीर मार्गावे साहेब यांचा त्यांच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे स्वतः एक समीर भाई मोठे उद्योगपती आहेत आणि एक चांगल्या पद्धतीचा मुस्लिम समाजामध्ये कार्य आहे त्याचबरोबर भाई ज्यांचं वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठं योगदान या ठिकाणी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आता पण आपल्याला बघायला मिळाले कायम ज्यांचं आपण सर्वसामान्य लोक जे सगळ्यांना या अडचणी वैद्यकीय गोष्टीच्या आहेत त्यामध्ये त्यांची सातत्याने मदत आहे जनस्वराज्य शक्ती पक्ष लवकरच एक आपला वैद्यकीय निधी वैद्यकीय सहाय्यता कक्ष त्या ठिकाणी मार्गदर्शनासाठी काढणार आहे ताहीर बहिन त्यांच्या नेतृत्वाखाली ने एक चांगली टीम आम्ही तयार करू आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा त्या ठिकाणी आमचा असणार आहे तर येणाऱ्या काळामध्ये विकास हाच एक मोठा ध्यास घेऊन सर्वच कार्यकर्त्यांचा आहे आता सुरुवात आहे पिक्चर अभी बाकी आहे आज ग्रामीण मधनं आपण बघितलं की बेडग अमरदादा पाटलांचा एक मोठा गट त्या ठिकाणी काँग्रेसमधनं जनसराज्य शक्ती पक्षावर आला पक्षामध्ये आला त्याचबरोबर नासिरभाई चौगुले ना यांचा त्या ठिकाणी कर्नाळामधनं एक मोठा गट त्या ठिकाणी रघुनाना घोरपडे यांच्यासारखा एक ज्येष्ठ नेता त्या ठिकाणी आमच्या पक्षात घेऊन एक चांगल्या कार्याला सुरुवात केली निश्चितरित्या समीर साहेब आणि त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आम्ही पक्षात स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष फार जोमाना त्या ठिकाणी कामाला लागणार आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विशेष करून आमचं एक चांगलं लक्ष असेल महायुती म्हणून एक चांगलं कार्य करण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे